నమస్తే, welcome to S nine T V news.
खड्ड्यांमध्ये रस्ता की रस्त्यावर खड्डे? लोहनेर निंबोळा मार्ग जनतेसाठी अभिशाप. लोहनेर ते निंबोळा रस्ता हा सध्या वाहतुकीचा मार्ग न राहता अपघातांचा मार्ग बनला आहे. रस्त्याच्या मधोमध खोल खड्डे, दोन्ही बाजूंनी वाढलेली झुडपे आणि वारंवार होणारी वाहतूक कोंडी हे चित्र गेल्या अनेक महिन्यांपासून कायम आहे. सर्वसामान्य लोकांच्या जीवाची किंमत प्रशासनासाठी शून्य आहे का? या रस्त्याचा वापर लोहनेर, वासोड, महालपाटणे, निंबोळा व परिसरातील हजारो नागरिक करतात. शाळकरी मुलं दररोज धोका पत्करून शिक्षणासाठी लखमापूरपर्यंत जातात. रुग्णवाहिका वेळेत पोहोचत नाही. शेतकऱ्यांचा माल बाजारात पोहोचण्याआधी सडतो आणि हे सगळं बघूनही सार्वजनिक बांधकाम विभाग शांत बसलेला आहे. यंत्रणा फक्त निवडणुकीपुरती जागी होते का? रस्त्याची दुरुस्ती, डागडुजी, झुडपांची छाटणी हे काही अवघड काम नाही. पण लोकांनी कितीही तक्रारी केल्या तरी प्रशासन बधीर आणि लोकप्रतिनिधी गप्प अशी स्थिती आहे. रस्ता दुरुस्त करणे ही फक्त सोयीची बाब नाही, तर जनतेचा मूलभूत हक्क आहे. तो मिळवण्यासाठी जन आंदोलन करावीच लागत असतील तर तीव्र आंदोलनाचा मार्गच उरतो. खड्ड्यांमध्ये जीव गमवायचा नाही, रस्ता हवा आणि तोही तात्काळ. S nine T V news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.